स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आम्ही पूर्ण ताकदीने लढणार, इम्तियाज जलील यांची घोषणा. कारंजामध्ये ए I am I एमचा जलसा आम कार्यक्रम उत्साहात संपन्न. कारंजा लाड आम्ही लवकरच पक्ष सदस्य नोंदणी मोहीम राबवणार असून फक्त नगरपालिकाच नाही तर सर्व निवडणुका आम्ही पूर्ण ताकदीने लढवणार असल्याची माहिती ए I am I एमचे प्रदेशाध्यक्ष तसेच माजी खासदार सय्यद इम्तियाज जलील यांनी कारंजा येथे आयोजित जलसा आम या कार्यक्रमात दिली. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षाचा प्रचार, प्रसार आणि संघटनात्मक घोषणा. All India Majlis e Ittehadul Muslimeen A I M I M ने चोवीस जून रोजी प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सय्यद इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली वाशिम आणि यवतमाळ येथे जनसंवाद दौरा आयोजित केला होता. दरम्यान कारंजा येथील पुंजानी कॉम्प्लेक्समधील दारुस सलाम येथे जलसा आमचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार आणि प्रदेशाध्यक्ष सय्यद इम्तियाज जलील हे उपस्थित होते. तर प्रमुख उपस्थितीमध्ये प्रदेश कार्याध्यक्ष हाजी फारुखभाई शाब्दी, प्रदेश उपाध्यक्ष हाजी मुहम्मद युसुफ पुंजानी, सरचिटणीस समीर साजिद बिल्डर, सरचिटणीस अतिक अहमद खान, सचिव सैफ पठाण, सह सचिव शफी उल्लाह काजी व इतर मान्यवर मंचावर उपस्थित होते. पुढे बोलताना इम्तियाज जलील म्हणाले की, कितीही खोटे गुन्हे दाखल करा, मी घाबरणार नाही, थांबणार सुद्धा नाही. सत्ताधारी नेत्यांचे घोटाळे बाहेर काढल्यामुळे माझ्यावर खोटे आरोप लावून गुन्हे दाखल करण्यात येत आहेत. तसेच माझ्या विरोधात पैसे देऊन तुम्ही मोर्चा काढला, आता बघा मी तुमची कशी वाट लावतो, असा गर्भित इशारा पालकमंत्री संजय शिरसाट यांना दिला. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती या चार जिल्ह्याची धुरा प्रदेश उपाध्यक्ष मोहम्मद युसुफ पुंजानी सोपवून अन्य समविचारी पक्षासोबत युती व आघाडी करण्याची सूचना करण्याचा तसेच उमेदवारी वाटप करण्याचे पूर्ण अधिकार दिले असल्याची माहिती दिली. तसेच उपस्थितांना पक्षाच्या विचारधारेबाबत सविस्तर माहिती देऊन पक्षाला बळकट करण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन केले. कार्यक्रमाला अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, या जिल्ह्यातील बहुसंख्य नागरिक उपस्थित.
Maharashtra Public News Karanja Lad.